नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेऊ ज्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. सर, आपला परिचय?
मी काकासाहेब रामभाऊ जगताप, राहणार रावणपुरवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. सर, या बागेमध्ये आपल्याकडं किती वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे?
आपण गेल्या 2 वर्षापासून महेश जाधव साहेबाकडून आम्ही 2 वर्षापासून ट्रीटमेंट घेतो. त्याचे फायदे आम्हाला जाणवू राहिले, आज घडीला दिसत आहेत ते.
बरं. आपले झाडांचं वय किती आहे आणि संख्या किती आहे?
आपल्या झाडाचं वय सर मागच्या महिन्यामध्ये 13 जुलैला 5 वर्षे झाले आणि 6वं वर्ष आता रनिंग झालेलं आहे.
बरं.
आणि 600 झाडाची संख्या आहे. हां, संख्या, हा संख्या आहे.
अच्छा, 600 झाडांची रोपांची संख्या आहे. बरं. तर साधारणतः मागच्या वर्षी जे आपलं चौथं वर्ष होतं, तर चौथ्या वर्षी आपलं किती उत्पादन निघालं होतं जेव्हा पहिल्या वर्षी ट्रीटमेंट होती?
हां, तर आम्ही त्यावेळेस 2.75 टन माल काढला चौथ्या वर्षी.
बरं, चौथ्या वर्षी. हां
आणि या वर्षी आता एक धरला मी 30 टन पण प्लस होईल असं आता शक्यता वाटू राहिली माल पोचल्यामुळे.
हां हां. बरं. तर मागच्या वर्षी कितीमध्ये बाग दिला होता आपण हा?
मागच्या वर्षी 2.35ला दिला होता मुक्ता सौदा, आणि यावेळेस 6.75 लाख रुपयाला दिलेला आहे.
हां. बरं. 6.75 लाख रुपये आणि 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत झाडांना.
हा, 6.75 लाख, 5 वर्ष झालेली आहे.
बरं. तर आपण नेमकं मागच्या वर्षीचा जे बाग तुटला त्याच्यानंतर आपण काय काय प्रोसेस केली?
आपण झाडाचं ज्यावेळेस 14 ऑगस्टला माझ्या माल उतरल्यानंतर आपण तुमच्या मार्फत जी ट्रीटमेंट सांगितली ती पूर्ण करत गेलेलो आहे.
हां हां. बरोबर.
आणि विशेष करून माझ्या घरचं बी थोडंफार गांडूळ खत असल्यामुळं त्याचं कॉम्बिनेशनमध्ये आज मी तिला असे झाडं झालेले आहेत.
हां. बरोबर बरोबर. स्टोरेज पिरियडमध्ये आपण काम केलं.
पूर्ण केलं स्टोरेज,
बाग तुटल्यानंतर आपण 48 तासाच्या आतमध्ये ज्या फवारण्या घ्यायच्यात त्या झाल्यात.
हा ते पण घेतलेलं आहे. हो,
त्याच्यानंतर स्टोरेजसाठी जे काडी बनण्यासाठी जे गरजेचे आहेत ते सुद्धा स्प्रे झाले.
पूर्ण स्प्रे झालेले, बरोबर.
त्याच्यानंतर ड्रिचिंग झाल्यात आपल्या.
ड्रिचिंग झाले, बरोबर.
तर किती ड्रिचिंग झालेत आपल्या आतापर्यंत?
आपण जवळपास 5 ते 6 ड्रिचिंग घेतलेले आतापर्यंत.
बर.
तानावर सोडायच्या आधी पण तानावर सोडल्यानंतर सुद्धा आपण त्या ड्रिचिंग पूर्ण केलं.
हां.
जसं जसं तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने आपण ड्रिचिंग घेतलेलं सगळे.
बर बर. आणि फवारण्या साधारणतः आतापर्यंत किती झाल्या असतील आपल्या?
सर, आपण ऑगस्टपासून कमी कमी आतापर्यंत 8 ते 9 फवारणी आपले झालेले आहे.
8 ते 9 फवारण्या.
हा, प्रत्येक महिन्यात होईना आपण एक फवारणी घेत गेलो जवळपास घेत
प्रत्येक महिन्यामध्ये एक फवारणी घेतली आणि स्टोरेजच्या फवारण्या अलग.
ते वेगळ्या.
बरोबर. तर आता तुम्ही समाधानी आहे का की ट्रीटमेंट घेऊन?
हो, खूप समाधान आहे.
बर
आज मी तिला जे झाडं आज 5 वर्षाची झाडं माझी, ह्या झाडाचे 6.75 लाख गेलं माझ्यासाठी खूप मोठं झालेलं आहे. कारण 5 वर्ष वयाचे झाडं आहे आमच्या आतापर्यंत गावात पूर्ण मोसंबी 80% मोसंबी आहे, पण एवढं उत्पन्न कोणीच शेतकऱ्यांनी घेतलं नाही.
बरोबर. हां.
पण आज तुमच्या मार्फत जे आम्हाला मार्गदर्शन मिळालं त्या मार्गदर्शनाच्या जोरावर तर आम्ही आज सक्सेस होऊ राहिलो, याचा आनंद होतो आम्हाला.
बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्याला एवढंच सांगेल की आतापर्यंत जे लोकांनी आता झाडं लावले, काही झाडं लोक म्हणतात का मालच उत्पन्नच निघत नाही, ते चुकीचं आहे. त्याच्यासाठी थोडाफार खर्च करावाच लागतो, कोणाचं तरी मार्गदर्शन घ्यावं लागतं. आपण ते एकदम असं डॉक्टरकडे गेल्यानंतर आपण जेव्हा दुखतं, काय दुखतं त्याच्यावर जर विलाज झाला तर आपल्याला बरं वाटतं, पण त्याच्यावर जर विलाज झाला नाही तर मग बरं वाटणारच नाही ना आपल्याला.
बरोबर बरोबर
पण आज तुमच्याकडून आम्ही जी ट्रीटमेंट घेतो झाडासाठी, त्यामुळं आम्हाला ते वाटतं की आपल्या झाडाचा विलाज होऊ राहिला, त्याच्यामुळं आपल्याला आम्ही त्यात आनंदी आहे आणि त्याच्यामुळं आमचं उत्पन्न पण वाढलेलं आहे.
बरोबर बरोबर. काही शेतकरी आहे, आज बऱ्याचशा भागांमध्ये बागा काढण्याचं काम चालू आहे
बरोबर
योग्य ट्रीटमेंट नसल्यामुळं आणि भाव त्यातही भाव मिळत नाही आहे.
नसल्यामुळं. बरोबर बरोबर
तर कमीत कमी आपण माल लोड करू शकतो मोसंबी.
बरोबर
जास्तीत जास्त उत्पादन घेणं आपल्या हातात आहे, भावाचं आपल्या हातात नाही आहे.
बरोबर बरोबर.
तर अशा शेतकऱ्यांनी जी झाडं काढण्याची मनस्थिती आहे, अशा शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगू इच्छिता दादा?
शक्यतो आहे ना मोसंबी 25 रुपये बी गेली शेतकऱ्याच्या मानाने तरी तिचा फायदा आहे.
हां.
फक्त उत्पन्न कसं घ्यायचं याचं मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे.
बरोबर
मार्गदर्शन मिळाल्यानंतर तुमचं 100% उत्पन्न वाढतं आणि उत्पन्न वाढल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचा पैसा तो डीममध्ये पण पैसा बनवून राहिला.
बरोबर बरोबर
आज बी काय आता जवळपास हे 5 वर्षे झाडं आहे ना, याच्यावरती जवळपास 30 टन माल निघतोय, याच्यापेक्षा कोणतंही होणार नाही.
बरोबर.
आता झाडाचा तर ग्रोथ पुढं वाढणारच आहे ना.
100%.
मग योग्य जर ट्रीटमेंट मिळाली, योग्य जर मार्गदर्शन मिळालं तर आपण त्याच्यात सक्सेस आहे. त्याच्यामुळे झाडं शक्यतो उपटू नये.
बरोबर.
थोडंफार एक वर्ष होईना एक अनुभव घेऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला जर फरक पडला तर तुम्ही 100% सक्सेस आहे.
हां. बरोबर. तर पहिल्या वर्षी आणि आताच्या म्हणजे दुसऱ्या वर्षी तुम्हाला काय फरक जाणवला पहिल्या वर्षीच्या ट्रीटमेंटमध्ये आणि दुसऱ्या वर्षीच्या?
जवळपास ट्रीटमेंट आपली सेम आहे, पण जर झाडाचं आपल्याला ग्रोथ वाढायचा असेल तर त्याच्यासाठी थोडं हटके जसं तुम्ही सांगताल त्या पद्धतीने आपण वॉटर सोल्युबल हे ते खतं सोडून त्याच्या ड्रिचिंग केल्यामुळं आणखी फायदा झाला आणि झाडाचा ग्रोथ वाढलेला आहे.
हां. बरोबर बरोबर. हां. बरोबर
झाडाचा ग्रोथ वाढल्यामुळं प्रोडक्शन पण वाढलं, समजा माल जास्त लागलेला आहे.
बरोबर. पहिल्या वर्षी आपण फळांकडं जोर न देता, फळांकडं फोकस न करता झाडं बनवण्यावर फोकस केला होता.
यांच्यावर हो केलं.
झाडं बनल्यानंतरच माल निघतो असं आपलं बोलणं झालं होतं.
बरोबर बरोबर आहे.
आणि हे दुसरं वर्ष आहे, झाडं बनले आपले मागच्या वर्षी, त्याच्यानंतर चालू वर्षी आपण तब्बल 3 पट उत्पादन घेतोय.
दुसरं बरोबर आहे. हो घेतलं बरोबर आहे.
चालू वर्षी मागच्या वर्षीच्या 3 पट उत्पादन त्याच वेळेस शक्य होतं ज्यावेळेस झाडामध्ये स्टोरेज येतं, स्टोरेज बनतं, पानाची काळोखी.
हो स्टोरेज येतं. बरोबर बरोबर.
आपल्याकडे आता जे पिवळसरपणा आपल्याला पहिले जाणवत होतं तो आता तो राहिलेला नाही आहे.
तो राहिलेला नाही. बरोबर आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आपण काही झाडांचे हे घेऊ, किती माल आहे, किती लोड आहे ते एकदा बघू. तर तुम्ही दाखवा झाडं, म्हणजे किती माल आहे वर करून दाखवा वाटले.
या पद्धतीनं फांदी खाली पण असं स्टोरेजमध्ये आपण जसं झाडवर करतो तसं पाण्यामध्ये माल आहे.
हम्म.
इकडं पण बघा हे असं. हे बघा.
विशेषतः मला हे सांगायचं आहे शेतकरी बांधवांना, आपण जे वॉटर शूट कापतो, बऱ्याचशा मोसंबी बागेमध्ये आपण वॉटर शूट कापतो, तर ते कापायला नाही पाहिजे.
हा
त्याचं कारण आहे की आता हे बघा, हे वॉटर शूटच आहे ज्याला हा माल लागलेला आहे.
हो
तर शक्यतो शेतकरी बांधवांनी जे गोष्टी डाळिंबात चालतात त्या मोसंबीत चालतातच असं नाही आहे. मोसंबीमध्ये वॉटर शूट महत्त्वाचे आहे, डाळिंबामध्ये ते वॉटर शूट आपल्याला काढावं लागतात. तर हा फरक आहे. कुठल्याही फळबागांचं जे फिजिओलॉजिकल नेचर असतं ते वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे आपल्याला मोसंबीप्रमाणेच याला ट्रीट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
बघू आपण पुढे.
हे पाणी
दाखवा ना, तुम्ही दाखवा ना, दाखवा.
बघ
हो सर, हो सर.
हा तुझं खाली पाहिजे बघ. उचल तरी पूर्ण उचल. उलटी पाहिजे होते समोर.
ओके.
वरल्या फांद्या उचल, ते खाली सोडून खाली उचल, ते वर उचल खाली ती. हा बघा.
या पद्धतीने माल लोड आहे शेतकरी बांधवांनो. अगदी काही काही झाडांना म्हणजे 5च वर्षाचं झाड आहे, 5 वर्ष कंप्लीट झालेलं आहे, पण अगदी 1 क्विंटलच्या पुढचं हे झाड आहे सध्याच्या कंडिशनला. तर हा 30 टनाच्याही पुढचा माल आहे, पण शेतकऱ्यांनी मुक्त सौदा केलेला आहे हा.
उचल असं. त्याला उचल. वजन आहे त्याचं, उचला ते.
हो ना, बरोबर.
मालच तसा आहे त्याचा.
वजन आहे.
मालच त्या क्वालिटीचा आहे.
ब्लॅक क्वालिटी पाहिजे ना.
एकदा हे दाखव सर पाठीमागे.
हम्म.
वरती धरून.
पूर्ण.